नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आली एक वेगळी रेसिपी. जर आला असेल कंटाळा स्वयंपाकाचा तर बनवा ही भन्नाट रेसिपी, नक्की ट्राय करा. लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. पोळीची गरज नाही, तुम्ही भा कशासोबतही भाजी खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, च चटणीसोबतही खाऊ शकता किंवा भाजीसोबतही तुम्ही हे खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. चला तर बघूया आपण त्याची रेसिपी. साहित्यामध्ये मी घेतलेलं आहे टोमॅटो, मीडियम आकाराचे दोन टोमॅटो आहेत, जाडसर चिरून घेतलेले आहे, जास्त बारीक नाही केलेले. तीन चार मिरचीचे तुकडे, कांदा दोन मीडियम आकाराचे कांदे, बटाटा एक मोठा बटाटा आहे हा, आणि कोथिंबीर. छान अगदी तेल घालून घ्यायचं आहे. दोन चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे मीडियम आकाराचे. त्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरीही घालून घ्यायची आहे आणि लगेचच कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपण जे मिरचीचे तुकडे होते ते घालून घ्यायचे आहे आणि लगेचच आलूसुद्धा घालून घ्यायचा आहे. आलू हे तुम्ही बारीकही करू शकता किंवा असे जाडसरही घालू शकता यामध्ये, पण मी इथे थोडे मोठालेच आकाराचे घालते. मी काही बदाम घालून घेणार आहे. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे आणि लगेचच तिखट हळद सुद्धा घालून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर मी थोडंसं लसण ठेचून घेतलेलं आहे, तो सुद्धा घालणार आहे. लसण सुद्धा घालायचा आहे यामध्ये आणि छान अगदी हलवून घ्यायचं आहे. अगदी छान कलसून घ्यायच्या आहे त्या भाज्या, ज्यामुळे टेस्ट येते याला, खूप छान टेस्ट येते. एक काळजी घ्यायची आहे, जेव्हाही या प्रकारची भाजी बनवणार तुम्ही तर जेवढाही आपण व्हेजिटेबल हे घातलेले आहे यामध्ये ते सर्व छान अगदी कलसून घ्यायचे तेलामध्ये. छान कलसून झाल्याच्या नंतर इथे तिखट आणि हळद घालून घ्यायचं आहे. तर मी इथे तिखट आणि हळद एका त्याच्यातमध्ये घालून घेतलेलं आहे चवीनुसार आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे पाणी सुद्धा घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान रंग आलेला आहे. आता यानंतर यामध्ये हे धुवून घेतलेले डाळ तांदूळ घालून द्यायचे आहे. खूप छान टेस्ट येते याला, पोळीची गरज नाही, कशाचीच गरज नाही आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. तर नक्की ट्राय करा.
तर उकळी आलेली आहे आणि एक सराट्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे सर्व आणि नंतर झाकण लावून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्याकडे जेवढ्या अवेलेबल असतील भाज्या तेवढ्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर माझ्याकडे टोमॅटो आणि आलू होते त्यामुळे मी हेच घातले. तर आता याला दोन शिट्ट्यांमध्ये लगेच होऊन जाते हे.